Good morning friends. तर आज आहे रविवार आणि आपलं स्वागत आहे Shubham and Nutan YouTube vlog चॅनलमध्ये. इकडे आपले दुसरे माणूस इकडे पूजा करत आहे.
Good morning. मग आजचं काय प्लॅन आहे रविवारी?
आज बघू आपण, मला तर जायचं गॅरेजला, तर बघू आता टाईम भेटला तर मग आपण जाऊया मार्केटला,
जाऊ दे, आज काय नाही, मग साधंच जेवण.
बघूया.
तर सकाळी सकाळी शुभमने गुड मॉर्निंग केलं आहे. तर सो तो गेला आहे त्याच्या कामासाठी बाहेर. बघू, त्याला बोलली काहीतरी नाश्ता घेऊन ये, कारण की कंटाळा येतो रोज काय बनवायचं काय बनवायचं, नाश्त्याला काय बनवायचं. तर तो तो आता गेलाय, तो बोलला बघतो तर काय भेटलंच तर आणतो दोघांसाठी, नाहीतर मग मी काय चपात्यांसाठी पीठ म मळून ठेवलं आहे, भातसुद्धा रेडी झाला आहे. आता बघू काय बनवायचं आहे. सुकी मच्छी आहे ती बनवेन. आणि आत्ताचा तरी सध्या गेम तमाम. पाऊस पडतोय आणि एवढा काळोख केलाय जसा काय तो आता चांगला आजचा दिवस गाजवणार आहे, पण कसलं काय, तो आज पडणार पाच मिनिटासाठी आणि जाणार, परत ऊन येणार. जाऊ दे, त्याचं ये जा ये जा चालूच असतं. सो असो, तर ही आहे सुकी मच्छी आहे, ती ती बनवायची आहे. तर पहिली साफ करून घेते आणि मग बनवते. तिथे सगळं ते सगळं साफ करून पाण्यात ठेवून थपथपीत असं बनवेन आणि अंडी आहेत, अंड्यांचा रसा बनवेन. भातसुद्धा रेडी आहे. सो भात आणि चपात्या करायच्या आहेत. चपात्या झाल्या की जेवण झालं. शुभम त्याच्या कामासाठी कुठे बाहेर जाणार आहे, ते काम तो करून येईल तेव्हा येईल. सो आपण करून घेऊ आपलं जेवण जे आहे ते. आज आम्ही मार्केटला नाही गेलो, कारण की मार्केटला सुद्धा मच्छी काही नसते. सो आपल्या सुक्या मच्छीवर आजचा दिवस घालू. याची अशी डोकी वगैरे सगळं काढून स्वच्छ करून मग ती भिजत ठेवायला लागते. ती आता बघू क्लीन करून घेते सगळी. थोडा असा साऊंडमध्ये थोडा पाण्याचा आवाज येतो, बाहेर पाऊस पडतोय जोरात, सो त्याच्यामुळे थोडं ॲडजस्ट करून घ्या, समजून घ्या, समजून.
जाम लफडी, ती सुकी मच्छी असू दे नाही तर ओली मच्छी असू दे, हे साफ करावंच लागते. काय करणार, खायचं आहे ना, करावं लागतं. सब कुछ करना पडता है बाला. आता तो येईल आणि मोठे मोठे प्रवचन देईल. अरे अरे एक नंबर काम केले, एक नंबर, मस्त. अशीच मच्छी तुला, एवढी मच्छी असून तू कशाला तुला ओली मच्छी हवी नाही हवी? बघायचंय, देख लो अभी आएगा, बोल बच्चन आएगा, देखो अभी. मोठे मोठे प्रवचन देईल. साफ करायला तर स्वतः काही ते उभा नाही राहणार. असू दे, साफ करून घेऊ. अशा तऱ्हेने माझा प्लॅन फ्लॉप झा गेलेला आहे सगळा. मी विचार केलेला काहीतरी नाश्ता, नाश्ताच नाही आहे. त्यांनी नाश्त्याचं हेच बंद करून टाकलं, स्टॉलच बंद केलाय. म्हणजे इडली डोस्याचं वगैरे जे होतं ते बंद केलं वाटतं कायमचं. असो, एवढं पीठ मळलंय ते बघते आता, बनवते चपात्याच, चपात्याच खाऊ, काय करणार. आज आमच्या प्लॅनमध्ये झालेला आहे पूर्णपणे असा बदल. सो बदल असा झालेला आहे तो समजेल आता जेव्हा येईल तो घेऊन तेव्हा. चिकन आहे चिकन, असं मन होतं चिकन आणायचं, कारण की तो पण खात नाही, मी पण जास्त खात नाही. आम्ही दोघं जण पाव किलो आणलं, त्याच्या पाव मधले पण आता समजून जाऊ की त्यामध्ये पीस असतील पाव पाव किलोमध्ये. सो आम्ही नुसता रसा रसा खातो, पीस तसेच बाजूला असतात. सो त्याचं बघू, चिकन आणतोय चिकन. गटारीला पण करू, अजून टाईम आहे. ती दुसऱ्या संडेला, म्हणजे हा संडे गेल्याच्यानंतर आता पुढचा संडे गेल्याच्या नंतर काहीतरी सत्तावीस तारखेला लास्ट संडे, हो लास्ट संडे वाटतं, असंच काहीतरी आहे. सो बघू, चिकनची तयारी करायची आहे. आलं लसूण कांदा खोबरं सगळं सगळं काढायचं आहे. बघू करू. लास्ट वीस तारीख आहे संडे, त्याच्यानंतर श्रावण चालू होतोय. सो आम्ही श्रावण नाही पाळत, पण बघू, असं मनात असेल तर श्रावण पाळायचा, नसेल तर मग काय, सेम वार आपल्यासाठी सगळेच वार स सारखे आहेत. आम्ही फक्त गणपतीचे दहा दिवस नाही खात आणि नवरात्रीचे नऊ दिवस. सो बघू, जर असं तसं पण मच्छी काय श्रावणात नाहीच मिळत आणि आणायचं म्हटलं तरी पण ते हाच मेन प्रॉब्लेम आहे की ते साफ करा, परत मग ते त्याच्यावर सगळं ती प्रोसेस असते, ती करायचा कंटाळा नाही. कधीतरी म्हणजे असे बाकीचे वार पाळतो, सोमवार, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. बाकीचे वार बाबा आपले ठरलेले आहेत. मच्छी नसेल तर एनर्जी येत नाही ना आपल्याला. शेवटी कट्टर मालवणी आहे, कट्टर मालवणी. घो चिकन घेऊन येता, बघू त्याचा सगळा काढूचं लागात, आलं लसूण खोबरं सगळं लागतं त्याला. सो बघू काढू. मी कोकणातली आहे आणि शुभम आहे तो वैश्यवाणी आहेत, ते वाणी आहेत. सो असं नाही, त्यांच्याकडे पण खातात, गुहागर चिपळूणचे आहेत ती लोक. सो आणि मी प्रॉपर वैभववाडी. तरा कोण असतील तरा येते तर लाईक करा, कमेंट्स करा. त्यातला सण येतोय गणपती, गणेशोत्सव. बघू यावेळेला आम्हाला जायला नाही भेटणार, कारण की आम्ही मागच्या वर्षी गेलेलो. सो यावेळेला काही कामं पण आहेत, त्याच्यामुळे नाही जाऊ शकत. पुढच्या वर्षी बघू, जर जमलंच तर जाऊ. माझ्या मामाची वर्सल असते, म्हणजे प्रत्येकाची अशी वर्सल आहे, त्याच्या काकांची वगैरे असे जे आहेत भाऊ भाऊ भाऊ, त्यांची दर वर्षाला अशी वर्सल असते. सो पुढच्या वर्षी माझ्या मामाची वर्सल आहे गणपतीची. तर बघू, जर जमलंच तर जाऊ, नाही जमलं तर मग नाही जाता येणार, कारण की आपण मागच्या वर्षीच जाऊन आलोय. आणि गावी जायचं म्हटलं तर मग मस्तपैकी दहा बारा दिवसाची सुट्टी टाकून जायचं. हे असं नाही पाच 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 दिवस, एक एक दिवस लगेच जाऊन यायचं, हे आपल्याला नाही जमत. हे कोकणी माणसाचं काम नाही आहे. एक दिवस जायचं आणि दुसऱ्या दिवशी यायचं. जायचं तर पूर्ण दहा बारा दिवस, नाहीतर नाही.
वर्षातून एकदा जातो ना आपण, कुठे सारखं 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 जातो, बरोबर की नाही? माझी आऊ सिंधुदुर्गाची आहे आणि माझा बापूस हा तो वैभववाडीचो. सो लग्न करून आली आहे वाण्यांकडे, गुहागर चिपळूण तळवली. सो ह्या वर्षी तर नाही जमणार गणपतीला, पण पुढच्या वर्षी बघ बघू, जमलंच तर मग जाऊ. इच्छा तर आहे जायची, पण बघू, काम आहेत. सो बघू जर पुढच्या वेळेला नक्की. घोवाक मी कॉल केलाय, सांगताय लिंबू घेऊन ये. तो बोलताय आलोय मी, बाहेर आलोय. अहो फिरवूक नाही चिकन मध्ये. काय तुम्ही, माका वाटलं
इकडं टमाटा
तुला लिंबू सांगणार होती मी,
माझ्याकडे आहेत ना दोन मिनिट.
बोलली असती. ओवाळून टाकायला नाही, चिकन मध्ये ओवाळून टाकायला हवी होती.
माझी बायको जाम काम करते, मला तिची मालिश करायला लागते.
ओ my God, काय माणूस आहे, दोन मिनिटात पलटी मारतो. फक्त संध्याकाळ होऊ दे, डोकं दाब ना जरा, पाय दाब ना.
चला जाऊन येऊ मी का मी नंतर जाऊ?
तू येणार कधी ते सांग जाऊन.
झाल्यावर आता कधी होईल ते त्याचं त्याला माहिती,
म्हणजे जाणार तो डायरेक्ट दुपारी चार वाजता प्रकट होणार.
काय माहिती आता चालू आहे का नाही ते पण नाही माहिती.
मग तू तिथे येता येता बघून ना आलास
अरे गर्दी कसली तिकडे मार्केटला हलायला.
कुठे? जा कोणाकडे तरी बारसं आहे जा, तुला पण परत पाळण्यात टाकू, तुझं नाव वगैरे परत एकदा ठेवू. जा जो जो रे बाळा जो, जा जो, गो गो सायमन.
गो बाळा गो गो रे गो.
लावली सिरी. जेवण बनवून झाले, आता बघू शुभम कधी येतोय. पावणे तीन झाले, सो एवढा वेळ लागतो सगळं ते होईपर्यंत, कंटाळा येतो मग. म्हणून ते नॉनव्हेज कधी कधी नको पण वाटतं आणि कधी कधी पाहिजे पण. सो झालेलं आहे जेवण, बघू त्याला कॉल करते येतोय की नाही. तो बोला तू जेवून घे, मग मी माझं जेवून घेणार, कंटिन्यू करू. सो आता जेवायला घेतलंय, जेवते आणि कंटिन्यू करू. तो लेट येणार आहे, एक तास लेट येणार आहे. सो मी जेवून घेते आणि माझ्या गोळ्यासुद्धा आहेत, मी जेवून घेते.
आइए आपका इंतजार था.
काय म्हणतेस सांगू नको मला.
कुठे होतास तू एवढा वेळ?
गॅरेज
झालं का काम? हा, काय ती अवस्था,
गॅरेजला गेला अशीच अवस्था असते. उगाच त्या पप्पांना तुम्ही किरकिर करता.
कसं पाडलंय यार तू शुभम हे सगळं. आता नाही मी जेवणार, आता मी डायरेक्ट रात्री. सगळं ते अपचन सारखं होते मग मला. कसं झाली सुकी मच्छी? हा,
मला सुकी मच्छी आवडते, कुठली पण द्या.
मग चिकन कशाला आणलं? सुकी मच्छीच करत होती मी. अख्खा दिवस गेला रावळी डावळीमध्ये आणि आता बसलाय. हा बोल.
अगं अतुल आणि मी पहिले जायचो ना खायला फुलचंद. तो कॉलेजला जायच्या आधी अर्धा तास आधी अतुल जायचा विठ्ठलवाडीला स्पेशल तिकडे, आणि तिथनं घेऊन यायचा फुलचंद.
आणि
पानं वेगळी घेऊन यायचा आणि चांगला पाव किलो स्वतःला खायला लागायला म्हणून पाव किलो फुलचंद घेऊन यायचा आणि ते बनवायचं तिथं याच्यामध्ये कंपनी खायचो बियचो. आणि एकदा असंच झालं, गण्या इथला पा टॅमॅटोवाला गण्या तो तो अरे मला पण खायचं, काय खायला जाता तुम्ही? <laughs> आमच्या बघत बघत अतुल बोलतो, शुभम गप्पच बोलतो, आपण याला फुलचंद खायला घालू बोलतो. फुलचंद खायला घाला गेला, बोलतो चल बोलतो खाणार फुलचंद, तो हा चालेल चालेल. याला घेऊन गेलो फुलचंद खायला, खाल्ला बिल्ला आणि मग बाईकवर बसवला तसाच त्याला, आणि बाईक स्पीडमध्ये चालवतो अतुल. हवा लागल्यावर तो फुलचंद गोलचंद झाला. अतुलच्या घरी गेला, अतुलच्या घरी गेल्यावर बेडमधनं चादर काढली आणि डायरेक्ट अंगावर घेऊन झोपला तिथे बेडवर. आणि त्याची आई आली अतुलची, अरे काय झालं गण्या? काकी अतुलने काहीतरी मला चंद चंद खायला घातला बोलतो, फॅन उलटा फिरतोय काकी तो. बोललो याला सांगितलेलं काय खाऊ नको बोललो, आम्ही खातो म्हणतो. बोलतो नाही मला पण खायचंय. त्याची मम्मी बोलते काय करायचं तुम्ही, तुम्ही खाता तुम्ही खाता, त्याला कशाला फुलचंद बोललो, त्याच्यात खात बोललो, फुलचंद खायचं होतं त्याला बोलतो. बोलते आम्हाला माहिती आहे फुलचंद, याला कशाला खायला घाला तर बोललो काय ना मग अहो रात्री फिर फिर संध्याकाळी गेलो, सकाळी.
आम्ही संध्याकाळच्या राऊंड मारायला चाललोय, वेगळा राऊंड, ते पण गाडी घेऊन, पायी चालत नाही, गाडीने.
आपण आता बाहेर फिरायला चाललोय, गाडीत गॅस भरायला चाललोय. हा आमचा जेलमध्ये माणूस हळूहळू बाहेर येतोय.
मस्त पाऊस पडतोय.
वाटतो ना कलर.